खूप लोकांना भाज्या खायला आवडत नाही. भाज्यांचं नाव घेतलं की त्यांचं डोकं गरगरतं. त्यामध्ये येतो माझ्या बहिणीचा पहिला नंबर. आज आम्ही बाहेर गेल्यावरती विचार केलं काय खाणार, तर तिथे आम्हाला दिसला हा सँडविचचा स्टॉल. सँडविचच्या स्टॉलवर बघितल्यावरती इथे पण आम्हाला दिसल्या त्या भाज्याच, पण भाज्यांमध्ये काहीतरी युनिक ह्यांनी टाकलं. तर बघितलं तर काय, मेयोनीज आणि टाकलं तो शेजवान सॉस. आता मेयोनीज आणि शेजवान सॉस टाकून त्यावरती ह्यांनी टाकलं हे चीज स्प्रेड. आत्ता तर आम्ही विचार केला, बाई हे भाज्यांसोबत करतायत तरी काय. मग आठवलं की हे आहे सँडविचचं स्टॉल. इथे वेगवेगळ्या प्रकारचे sandwich तर तुम्हाला मिळतीलच, पण आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही हे भाज्या टाकून जे sandwich बनवताय त्या सँडविचचं नाव तरी काय आहे? तर ते आम्हाला म्हणाले, थोडा तुम्ही धीर धरा, तुम्हाला कळेलच की मी काय बनवतो आहे. इथे त्यांनी सगळ्या भाज्या, शेजवान चटणी आणि मेयोनीज हे एकत्र करून असं गोल गोल फिरवलं. ह्याला बघून तर मला घूमर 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 घूमे रे हे गाणं आठवलं. पण ह्या युनिक sandwich बरोबर त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे असे 10 सँडविचची व्हरायटी त्यांच्याकडे आहे. आता हा त्यांनी ऑरेंज ब्रेड काढला. आम्ही त्यांना विचारता, हा ऑरेंज ब्रेड कसला आहे? तर त्यांनी सांगितलं, हा आहे पनिनी ब्रेड. ब्रेडमध्ये आपण खूप प्रकारचे ब्रेड बघितले. व्हाईट ब्रेड बघितला, ब्राऊन ब्रेड बघितला, होल ग्रेन ब्रेड बघितला, होल व्हीट ब्रेड बघितला, पण हा पनिनी ब्रेड तर आम्ही पहिल्यांदा बघितला. तर मार्केटमध्ये सध्या Panini sandwich famous खूप झाला आहे. ह्यांच्याकडे पण ते अवेलेबल आहे. हेच तर ते आम्हाला सांगायला बघत होते की ह्यांच्याकडे मिळतं हे Panini sandwich. तर पनिनी सँडविचची प्रोसेस काय आहे? ब्रेडला त्यांनी अमूल बटर आणि ग्रीन चटणी, त्यांच्याकडे बनलेली खास ग्रीन चटणी हे दोन्ही साईडला लावून घेतली आणि आम्ही दिलेली ऑर्डर होती ती 3 पनिनी सँडविचची. बघूया, काहीतरी नवीन ट्राय करणार आहे तर खाऊनच जाऊया. तर त्यांनी जे बनवलेलं बॅटर होतं, म्हणजेच भाज्यांचं आणि मेयोनीज आणि शेजवानचं, त्यांनी एकत्र मिक्स केलं आणि मस्तपैकी या सँडविचला असं भरभरून लावलं. सध्या फास्ट फूडचा जमाना झालेला आहे आणि त्यामध्ये काहीतरी हेल्दी खाण्यासाठी sandwich हा ऑप्शन खूप बेस्ट आहे. त्या सँडविचमध्ये पण आलेल्या इतक्या व्हरायटी बघून खरंच वाटतं ना काही ना काहीतरी वेगळं असं ट्राय करायचं. तर इथे मग हे Panini sandwich आपण असं ट्राय केलेलं आहे. हे Panini sandwich इथे आपलं बनवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे किती चांगल्या प्रकारे ग्रिल झालेलं आहे. इथे तुम्ही गेला तर तुम्हाला Panini sandwich काय, Panini sandwich सारख्याच इतर व्हरायटी पण तुम्हाला टेस्ट करायला मिळतील. इथे आपलं हे Panini sandwich ready झालेलं आहे. कटिंग करायची पद्धत पण तुम्ही बघू शकता. एका पनिनी सँडविचचे असे 4 स्लाइस केले जातात. तुम्ही एका सँडविचमध्ये 2 जण तर इझिली पोट भरून खाऊ शकतात, पण आम्ही इथे जास्त जण होतो त्यामुळे आम्ही इथे हे 3 sandwich मागवले.
तुम्हाला पनिनी किंवा इतर sandwich जर टेस्ट करायचे असतील तर आपल्या मुंबईच्या मुंबादेवी मंदिराकडे जाऊन तुम्ही हे टेस्ट करू शकता. मला आणि माझ्या बहिणीला तर हे sandwich खूप आवडलं. आम्हाला खूप छान वाटलं Panini sandwich. पण तुम्ही कधी टेस्ट केलं आहे का? आपण तर मसाला टोस्ट sandwich नाही तर इतर टोस्ट sandwich आपण टेस्ट करतोच, पण एकदा ना एकदा तरी हे Panini sandwich तुम्ही टेस्ट करून बघा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला कसं वाटलं. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.